आज माळेगावातील सेवाधाम ट्रस्टच्या या शैक्षणिक संस्थेचा तिसावं वर्ष स्नेहसंमेलन आणि या ठिकाणी असलेल्या नवीन मुलांकरता वसतिगृहाचं उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये रोटरी क्लब असेल किंवा आमचे या भागातील उद्योजक मेहता साहेब आणि आम्ही सर्वांनी त्यामध्ये काही सहभाग घेऊन मुलांचं वसतिगृह उभं केलं. मुलांना राहण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने असली पाहिजे हा उद्देश ठेवून जवळपास पंचवीस तीस लाख रुपयाचं पूर्ण स्ट्रक्चर हे उभं करण्यात आलं. उद्याच्या काळामध्ये मुलींकरता सुद्धा एक चांगलं वसतिगृह उभं करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. काही कंपन्यांच्या माध्यमातून सी एस आर फंड उपलब्ध झाला तर चांगलं एक आर सी सी स्ट्रक्चर उभं करून तेही करता येईल. आदिवासी भाग म्हणत असताना या भागातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी या संस्थेत शिक्षण घेतात, इथंच राहतात आणि इथनंच पूर्णपणे शिक्षण घेऊन बाहेर पडता पडत असतात. आणि या विद्यार्थ्यांना चांगल्या मूलभूत सुविधा मिळाव्या, त्यामध्ये क्लासरूम चांगल्या असल्या पाहिजे, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था चांगली असली पाहिजे आणि राहण्याची देखील व्यवस्था चांगली असावी. याकरता ग्रामस्थ मंडळी देखील पुढाकार घेऊन काम करतायत. तिथले शिक्षक असतील तेही मेहनती आहेत, ते आपल्या मुलाप्रमाणे इथल्या विद्यार्थ्यांना सांभाळत आहेत. मी या संस्थेच्या वाटचालीला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आगामी काळामध्ये इथल्या ज्या काही बाबी असतील, ज्या काही त्रुटी असतील किंवा जे काही यांच्याकडनं अपेक्षा असतील कामांच्या बाबतीतल्या, ते पूर्ण करून दिला हा विश्वास या निमित्ताने दिला.
अण्णा, तुम्हाला काय वाटतं, इथला एखादा विद्यार्थी I P S, doctor, collector होऊ शकतो का?
का नाही होत? इथले विद्यार्थी आपण जर पाहिलं असेल तर स सरकारी नोकरीमध्ये देखील अनेक वेगवेगळ्या हुद्द्यावरती काम करताना पाहतोय. या भागातले विद्यार्थी आता पोलीस झालेले पाहतो, इन्स्पेक्टर झालेले पाहतो, काही रेल्वे विभागामध्ये देखील कामाला असलेले आहेत अनेक, बरोबर ना, की अनेक जण या शाळेमध्ये शिकलेले विद्यार्थी आता एक चांगले यशस्वी उद्योजक सुद्धा आहेत. मग चांगल्या संस्थेत किंवा या संस्थेत चांगले विद्यार्थी घडत असताना आपण देखील त्याचं नक्कीच समर्थन करायला पाहिजे.
खूप छान अण्णा, धन्यवाद.
Yes, mother, don't worry. We will come in the evening. Bye bye, children. Bye bye. You have a car? Sit here. Don't go anywhere. Friends, come here. Let's play. Let's play.
यांनी नको नको केले.